नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आपण ऐकणार आहोत थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची सापळा ही कथा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. सापळा. लेका महारांनी पायरी सोडली, तेशनी आता गावचा इंगा दाखवूया, नाहीतर महार जात डोक्यावर बसल, असं सांगत दादा देशमुख आळीपाळीने फिरला. त्यानं महाराविरुद्ध आग पेटवली आणि एकदम भडकला. भडका उडाला, उभा गाव पिसाळला. महारावर इंगा फिरवण्याची भाषा जो तो बोलू लागला. महारवाड्यावरून गाढवाचा नांगर फिरवीन तरच नावाचा दादा देशमुख अशी दादानं डिरकाळी ठोकली. एकूण एक लहान थोर चावडीवर जमले. महारांना घेऊन येण्यासाठी बजा रामोशी दांडलला गेला आणि चावडीवर महार आले की त्यांना झोडपून काढण्याचा विचार करीत गाव बसला. कारण दादा देशमुखाच्या वाड्यात मरणकळाच पसरली होती. आज दोन दिवस देशमुखाचा एक प्रचंड बैल मरून दावणीत पडला होता. तो लोखंडाप्रमाणे ताटला होता आणि भोपळ्याप्रमाणे फुगून डोळे वटारून पडला होता. भुंग्यासारख्या मोठ्याल्या माशांनी त्या बैलावर झाकळण घातलं होतं. तो मेलेला बैल पाहून देशमुखाची बायको पोर हवालदिल झाली होती, भयभीत झाली होती. दादा रडकुंडीला आला होता. आपला बैल मेला याचं दुःख होण्याऐवजी त्याचा तो मृतदेह आज दोन दिवस वाड्यातून हलत नव्हता याचंच त्याला भयंकर दुःख झालं होतं. आणि त्याच्या दुःखाला गरीब महाराणी त्याची भावकीच जबाबदार होती म्हणून तो चिडला होता. कारण महाराणी मेलेली ढोर ओढण्याचं एकाएकी बंद केलं होतं म्हणून देशमुख महारांच्या नावाने खडे फोडीत होता. त्यानं शेवटी दत्ता पाटलाला भडकावून दिला होता. महारांशी समोपचारानं बोलून भागणार नाही, एकदम जोडाच काढला पाहिजे असं तो सर्वांना सांगत होता. दत्ता पाटील हा पोलीस पाटील न्यायनिवाडा करून महारांना शासन करण्यासाठी टपला होता. तो डोळे झाकून बसला होता. आता महार लोक आले की आपण कसं बोलावं याचा तो विचार करीत होता. शब्द जुळवत होता. गुणपाल शेट्टे गाल फुगून महारांची वाट पाहत होता. तो जमलेल्या सर्व बड्या धोंड्यांना धेड्यांना महारांच्या अन्यायाची कथा आणि तिची भावी परिणाम सांगत होता. महार जर नमले नाहीत तर उभ्या गावाचा महारवाडा होईल असं तो सर्वांना पुन्हा पुन्हा सांगत होता. आणि सर्वांच्या डोळ्यापुढं देशमुखाचा तो भला मेलेला बैल तरळत होता.
त्यामुळे सारा गाव दबकला होता. या बैलानं सर्वांची मती गुंग करून सोडली होती. आणि खरंच तिथं जमलेल्या प्रत्येक माणूस मनात म्हणत होता, जर आपली ढोर दावणीला मरून पडली तर काय होणार? नुकसान होईल ही गोष्ट ते आपोआप विसरून जात. ती जर महारांनी ओढली नाही तर स्वतःलाच ती ओढावी लागतील याचीच भीती त्यांना पडली होती. आणि म्हणूनच सारी डोकी गरम झाली होती, एकेरीवर आली होती. जनावरं मरून पडलं, परंतु त्यांच्या मृत्यूदेहाशेजारी बसून अन्न कसं खावं याचा एक विचारानं सर्वांचे चेहरे काळवंडले होते आणि रागावले होते. गुंडा चाळका मध्येच उठून म्हणाला, मंडळी, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय ह्याचा आज विचार झाला पाहिजे महाराष्ट्री ठोकून. इतक्यात पाटील डोळे उघडून म्हणाला, म्हणजे असं ढोर मरू द्या पर महार डोसक्यावर बसू देऊ नका असंच नवं? हो हो असंच. चाळका मोकाट मान डोलवीत म्हणाला, ह्या उभ्या गावात दत्ता पाटलावानी शेना माणूस कवा झाला नव्हता. माझं बोलणं ते त्यासनी चटकन हेरलं. आता तेवढा महाराष्ट्री इंगा दाखवू या म्हणजे झालं. इंगा या शब्दावर जोर दिला. दाखवलाच पाहिजे, देशमुख नाक फुगून आणि आवाज उंचावून म्हणाला. जातीनं पायरी सोडली. कुत्रं मांजर जनावर नव्हं नि मांग महार माणूस नव्हं ही वडिलांची म्हण हाय. पर ह्या भडव्यांच्यानी माझ्या दावणीत बैल कुजाया लावलाय. पोरबाळ नुसतं हुमकुटी आल्या ती. शेंदळावानी बैल फुटण्याची वेळ आली या नि म्हाताराचा डोळाच उघडना. वाईच कड काढा, दत्ता पाटील म्हणाला. म्या सारी महार गोळा गोळ्या घालून हुंबरावानी फोड फोडली असती, पण काय करू, माझा बैल मरणा ग. एवढ्यात महारांना बोलवण्यासाठी गेलेला वजा रामोशी एकटाच आला. तो रिकामाच आलेला पाहून देशमुखाचे पित्त खवळले. तो रामोशावर बिथरून म्हणाला, ए बेरडा, काय र म्हणती महार येत्या ती नव्ह का? रामोशी उत्तरला आणि सुतारानं पडल्या आवाजात विचारलं, ए नाईक, ती महार भेदरली असतील नाही काय? ती का भेदरत्या ती? रामोशी म्हणाला. त्यांनी का दरोडा घातलाय का कुणाचं घर फोडलंय? ते बी खरं हाय. शंकर्या सुतार पुटपुटला. त्याचा कन्हत निघालेला सूर ऐकून शेजारचा पांडू न्हावी टरकटला. काय खरं हाय र शंकर्या, मग ही मेलेली ढोर का आपल्या बाणं ओढायची? न्हाव्याच्या चढत्या आवाजानं पाटलाची मान वर झाली. तो सर्वांना धीर देत म्हणाला, मंडळी गप्प बसा, बाचू नका. एवढ्यात सारी महारं जमून आली. त्यांना पाहून गावकरी आपसात कुजबुजले, खाकरून सरळ झाले. कुणी मारामारीची तयारी केली.
सर्वांचे डोळे महारावर फिरले. त्यांनी हरिबा महाराला पहिला आणि सर्वांनी पापण्या पाडल्या. सर्व महार समोरच बसले आणि गावकरी एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. पाटील शेटे, चाळका देशमुख यांनी माना ताठ केल्या. आजूबाजूला कुजबूज वाढली. ती हातानं शांत करीत पाटील म्हणा महारांना म्हणाला, हां बोला का महारांनो, ह्यो भूत का बरं उठवलंय? आता आम्ही गावावरनं ढुरं गुरं पाळावी का नगं बोला. हे ऐकून हरिबा महार शांतपणे म्हणाला, पाळावी की. ज्याच्यात गुरं पाळाय बळ असल त्याने खडीनं पाळावी. आम्ही का नगं म्हणतोया? तू नगं म्हणत नाहीस, पाटील म्हणाला. आता रीतीनं बोला. ढोरं पाळावी म्हणून सांगतूस नि मेल्याली ढोर वडिनास, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव सांगू? हरिबा म्हणाला. ढोर तुमची, दूध तुम्ही खायचं, बैल तुमचं, जिवंतपणी तुम्ही वैरणकाठी घालायची, त्या ढोरानं तुमची औतकाठी वडायची आणि जिती ढोर मेली की आमासनी फुकट रोजगार, म्हणजे तुमचं ढोर आम्ही वडावी. बाळूमार मध्येच म्हणाला आणि पाटील बोलणार तोच देशमुख ताडकन उठून म्हणाला, अरे ये शेण्यांच्या कांद्या, आज पातूर तवा मेलेली ढोर का वडलीस बोल? वडली की. आम्ही नाही कवा म्हणतोया, हरिबा म्हणाला. पर तवा आमासनी कळत नव्हतं, आता कळतंया हो. काय कळतंय र शेण्या? शेटा मान वाकडी करून गुरकला. अरे देवानंच तुला मेल्यावाली ढोर ओढायपायी मुहार केलंय. असं का? हरिबा पागुटा मागं सारून शेट्यावर बिथरला. कंच्या देवानं आमासनी महार केलं व? मग जावानी त्या देवालाच म्हणावं, चल वड ती ढोर जा. आता व? ऐका र गावकऱ्यांनो, देशमुख किंचाळत म्हणाला, ऐका ह्यो म्हार कसा आडवा आलाय, तंडाय लागलाय बघा. हऱ्या आडवं बोल न ग, मी सरळच बोलतोया, हरिबा म्हणाला आणि पाटील गुरकला. मग देशमुखानं काय करावं बोल? मी काय सांगू, हरिबा महार म्हणाला. देशमुखानं पाहिजे तर त्याचं. अरे काय करावं? पाटील मध्येच खेकसला. काय करावं काय, लोणचं घालावं का सांग की. पाहिजे तर दावणीत पुरावा, हरिबा म्हणाला. जिता होता तवा वैरण घातली, शान काढलं आणि आता पुरायला भ्या वाटतंय, पुरा की म्हणावं. सर्व मंडळी एकदम बोलू लागली. सर्वत्र कालवा सुरू झाला. हाणामारीला तयार झालेली माणसं ऐकत बसली. कुणाचाच धीर झाला नाही आणि शेवटी आपापली जनावरं गोट्यात पुरावी ही हरिबाची सूचना ऐकून सारेच गोंधळात पडले. परंतु हरिबाचं बोलणं देशमुखाच्या काळजाला भिडलं. तो उठून एक हात कमरेवर ठेवून वाकला नि एका हाताची मूठ उलटी तोंडा पुढं धरून रडक्या सुरात म्हणाला, ये हऱ्या महार, आता तुझ्या मोहरं बोंबलू का? बोंबला पर एका बाजूनं बोंबला. हरिबा म्हणाला, म्हणजे मी दोन्ही बाजूनं बोंबलतोय ते कसं सांग बरं? देशमुख म्हणाला आणि साऱ्या गावानं विचारलं, ये हरिबा, नीट बोल. दोन्ही बाजूनं बोंबलू नग म्हणजे काय रं? म्हणजे असं, हरिबा चढत्या सुरानं म्हणाला, आम्ही ढोर वडली म्हणजे तो मी बोंबलताय नि वडीना म्हणलं म्हणजे बी बोंबलताय. अरे पर कसं ते सांग. चावडी ओरडली नि हरिबा म्हणाला, तुम्ही आमासनी शिवून का घेत नाही? तुम्ही घाण काम करता र. पाटील हुंकारला. म्हणून आम्ही ते सोडला आता, हरिबा उत्तरला. तुमच्या वडिलांनी ढोर वडली होती त्याचं काय? आणि तुमच्या वडिलांनी पाडळीचा दरोडा केला होता त्याचं काय? हरिबानं विचारलं नि पाटील चाचरत म्हणाला, सरळ बोल. नाही बोलत. आपापली ढोरं वडा, आमासनी सांगू नका. असं म्हणून हरिबा उठून वाटेला लागला. सारी महार त्याच्या पाठीमागून चालू लागली. गाव एकदम गप्प झालं पाहत राहिला. आता महाराच्या अंगातील पीळ असा तसा निघणार नाही. काहीतरी जालीम उपाय करूनच महारावर नमव नमवलं पाहिजे. त्यांचा दारकोंड झाला पाहिजे. नाकेबंदी झाली पाहिजे. महारांचं माणूस रानात हिंडू देऊ नका. जनावरं फिरकू देऊ नका. भडाडा जनावरं कोंडात घाला. कुणाला गावात दुकानावर उभं करू नका. याचाच विचार झाला आणि असंच करायचं असा निर्धार करून महाराभोवती सापळा लावण्याचा विचार करीत बैठक मोडली. ती सारी माणसं तशीच दादा देशमुखाच्या वाड्याकडे गेली. दोन दिवसाचा ताठून पडलेला बैल त्यांनी पाहिला आणि मग पुन्हा सर्वांनी विचार केला. मग वीस गड्यांनी तो बैल वाड्याबाहेर काढला आणि रिकाम्या बैलगाडीत ते धूळ कसं तरी चढवलं आणि बैल झोपून ती गाडी रानात नेली. पुढं दहा गड्यांनी मोठा डबरा काढला होता. त्यात शेवटी तो बैल त्यांनी लोटून दिला. सर्वांनी घाम गळेपर्यंत माती ओढून तो खड्डा बुजवला नि सुटकेचा निश्वास टाकला. चार महाराचं काम त्या त्याला उभा गाव लागला आणि दमला तेव्हा कुठे तो बैल मातीआड झाला. गावातील ती सभा हरी महार महारवाड्यात आला आणि गंभीर आवाजात म्हणाला, केशा बळ्यानी कावडणी आणा. त्याबरोबर ती मेलेली ओढण्याची कावडणी आणि आरूस घेऊन केसू महार आला आणि पुन्हा हरिबा म्हणाला, लाकडं फोडायची कुऱ्हाड घ्या. बाळूनं कुऱ्हाड आणली आणि विचारलं, आणली कुऱ्हाड, काय करू म्हणता? फोडा आणि कावडणी बारीक करा.
हरिबानं हुकमी स्वरात सांगताच बाळ्यानं कावडणीचा बुकना केला आणि त्याचा ढीग करून हरिबाने त्याला आग लावून दिली. त्या जळत्या आगीत तो आरूस टाकून हरिबा म्हणाला, ही कावडणी घेऊन आपल्या वाडवडिलांनी जन्मभर मेलेली ढोरं ओढली. आजपासून ती कावडणीच जाळून टाकली. आता परत मेलेल्या ढोराला हात लावायचा नाही. टाचा घासून मरू या पर मानानं मरू या ढोर ओढतो म्हणून आम्ही कुत्र्यावानी ठरलोय. साऱ्या गावानं जमून देशमुखांचा बैल गाडला आणि ढोर ओढण्याची वाहून नेण्याची कावडणी महारांनी जाळून टाकली. त्या दिवसापासून गावचं रूप बदललं. गावची ती बडी माणसं जागोजाग महारावर टपून बसली. महार कधी पेचात सापडतो याची वाट पाहू लागली. उभ्या महारवाड्याचं त्यांनी करडी नजर ठेवली. महारांनी ती परिस्थिती जाणली होती. तेही प्रत्येक पाऊल जपून टाकीत होते. कुणाला कसलाही वाव देत नव्हते. दुसऱ्या वावरात पाय देत नव्हते. सर्व काही सावधगिरीने करत होते. परंतु त्यांच्या भोवती गावचा सापळाच लागला होता. एखादा लांडगा झुडपात दबा धरून बसावा आणि खंड खांडा वेगळं होताच त्यांनी मेंढरू पळवावं तशी स्थिती झाली होती. बांधाच्या आत महारांना पाऊल टाकताच दांडगी सराची काठी फिरू लागली. शेळ्या, मेंढरं, गुरं, ढोरं जे जे त्यांच्या हद्दीत शिरलं त्याला कोंडवाडा दाखवला जाऊ लागला. कोंड भरून महार एरीमेटी झाले. गावाची आणि महाराची तेढ विकोपाला गेली. घरापासून शेतापर्यंत महार सरकारी सडकेवरच वावरताना दिसू लागला. त्यांची गुरं उपाशी मरू लागली तेव्हा सर्व महारांनी तक्क्यात बैठक घेतली. हरबाला बोलवलं. दारकोंड कसा उठवायचा तो विचार करू लागले. सर्व महार दुःखी होऊन हरिबा काय सांगतो हे ऐकू लागले. केसू महारानं प्रथम सुरुवात केली. हरिबा, आता जगायचं कसं? गावानं भलतीच करडी कमान धरली. आता जगणं कठीण झालं. त्यावर हरिबा शांतपणे म्हणाला, जर आपण उडे उद्या कावडणी घेऊन गावची मेलेली ढोरं ओढू लागलो तर उद्याच आपला दारकोंड उठल. तेव्हा तुमचं काय मत आहे ते सांगा. छाछा, तसं कसं? बाळू म्हणाला, तुमचं मत तेच आमचं मत, तुम्हीच सांगा. मग ऐका तर. हरिबा म्हणाला, एक मोठं वडाचं झाड होतं. त्या झाडाला मुळासकट उपटून टाकायचा बेत वाऱ्याने केला आणि मोठं कावदूर घेऊन वारा आला. तवा झाडानं हेरलं, आता आपण जगत नाही. आणि चटकन त्यानं त्या झाडानं आपल्या साऱ्या फांद्या फेकून दिल्या आणि नुसतं खुटच उभं राहिला. वारा जोरात आला पर तो खूट काही हलला नाही. तसं त्या झाडावानी आपण बी करूया, खुंटावानी उभं राहूया. काय करूया बोला, सर्वांनी विचारलं. आणि हरिबा म्हणाला, आठ दिवसात समधी शेरडं मेंढरं ढोरं इकून रिकामं व्हा बरं त्या झाडावानी झडझडीत खुटं. ठरलं.
बुधवारी बाजारात विकतो. आम्ही सर्वांनी कबूल केलं आणि हरिबा म्हणाला, मी उद्या तालुक्याला जाऊन सरकारात दाद मागतो. पहाटेला हरिबा तालुक्याला निघाला होता. तो घराबाहेर पडला तेव्हा अंधारच होता. अजून तोंड ओळख झाली नव्हती. नुकताच पूर्वेला उजाळा येत होता. सृष्टी आणि अवकाश यांच्यामध्ये प्रकाशमय पट्टा निर्माण झाला होता. ढगाच्या प्रचंड आकृत्या भयान दिसत होत्या. त्या एकमेकावर हळूच जाऊन आदळत होत्या. सडकेकडच्या झाडावर पाखरं किलबिलाट करत होती. हरिबा मनात चरकला होता आणि एकट्या अंधारात घर सोडलं हे बरं झालं नाही असं त्याला वाटू लागलं. तो मागं पुढं पाहत पाय उचलून माळावर आला. दुतर्फी पळसाच्या झुडपातून चालू लागला. पळसाच्या झाडांनी त्या माळावर गर्दी केली होती. जागोजाग पळसाची झाडं उभी होती. पारगावचा तो माळ पळसानं प्रसिद्ध होता. तो सरकारी माळ होता. पत्रावळ्या, द्रोण यासाठी गुरव त्या माळाचा लिलाव घेत होते. कैक गुरव त्या माळावर सावकार झाले होते. त्या माळावर कैक खून होत असत. कित्येक चोर दबा धरून बसत नि वाटसरूंना लुटत. कोणीही त्याची दाद घेत नसे. दर पाच वर्षांनी त्या माळाचा लिलाव होत होता. खुनी माळ, पळसाचा माळ म्हणून त्याला लोक ओळखत. गावची गुरं तिथंच चरत असत. हरिबा त्या माळाला आला आणि एकदम भ्याला. जवळच दोन गडी दिसले. ते काहीतरी बोलत. त्यांना पाहून हरिबानं पाय गाळले आणि त्याच वेळी त्या दोघांना हरिबाला पाहिलं आणि हाक मारली, कोण आहे ते? मी हाय हरी. कोण हाय ते? आम्ही हाय ये की नारू, गुरव हाय मी. नारू गुरवाचा आवाज ऐकून हरिबाला धीर आला. तो भरकन जाऊन त्यांच्यात मिसळून चालू लागला. नारू आणि शंकर हे दोघे तालुक्याला निघाले होते. आजच तालुक्याला पारगावच्या पळसाच्या माळाचा सरकारी लिलाव होणार होता. त्यासाठी ते दोन गुरव रकमा घेऊन निघाले होते. दोघांचे तिघे होताच त्यांनाही बरं वाटलं. दुसऱ्यांच्या भीतीमुळं गावचं नि महाराचं भांडण विसरून ते वाट चालू लागले. परंतु एवढ्या सकाळी हरिबा निघालेला पाहून त्यांना किंचित शंका आली आणि जेव्हा तो तालुक्याला निघाल्याचे त्यांना समजले तेव्हा तर ते अधिकच विचारात पडले. तालुक्याला पोहोचल्यानंतर गुरव लिलावाकडे गेले आणि पारगावावर खटला करण्यासाठी हरिबा चांगला वकील शोधत फिरू लागला. आपली बाजू नीट मांडणारा, आपल्या पोराबाळांचा दारकोंड उठवणारा असा शहाणा वकील त्याला हवा होता. तो जागोजागी चौकशी करीत मामलेदार कचेरीपुढे येऊन दाखल झाला. त्यावेळी पारगावच्या त्या पळसाच्या माळाला लिलाव नुकताच उभा राहिला होता. गावगावचे फक्त गुरव आले होते. कमरेचा रकमा सैल करून सवाल चढवण्याची ती तयारी करीत होते. कोण किती चढणार याचा अंदाज घेत होते आणि सरकारी कारकून जाहीर झालेला आकडा पुन्हा पुन्हा घोकत होता.
एकशे पाच रुपयापर्यंत एक गुरव चढला होता. बाकी एकमेकाकडे तिरप्या नजरेनं पाहत धीर करीत होते. हरिबा गर्दीत येऊन ऐकत होता. आपणच जर माळाचा लिलाव घेतला तर काय होईल असा विचार त्याच्या डोकीत आला आणि सरकारी कारकून दमून म्हणाला, एकशे पाच रुपये एक वार. दोनशे दहा रुपये. एकदम आवाज आला. सर्व गुरव गरकन फिरले. कित्येक डोळे हरिबावर भिरभिरले. हरिबानं दुप्पट आकडा चढवल्यानंतर सर्वांना आश्चर्य वाटलं. पारगावचे गुरव त्यांच्याकडे पाहतच राहिले. शेजारच्या गावचा एक श्रीमंत गुरव पुढं आला. त्यानं टवकारून आवाज काढला, तीनशे रुपये. आणि हरिबा ओरडला, पाचशे रुपये. हरिबाच्या त्या आवाजानं सर्वांची ईर्ष्या आणि धूम एकदम गारटली. हरिबाच्या नावाचा लिलाव जाहीर झाला आणि लगेच हरी महारानं कमरेचे पाचशे रुपये भरले. तो दिवस महारांना भाग्याचा ठरला. त्यांनी आपले गुरंढोरं विकण्याचा बेत रद्द केला. सारी पोरं बाळं आपली शेरडं मेंढरं पळसाच्या माळाला चारू लागली. महारांना पाय ठेवाय जागा मिळाली. पळसाला तीन असं उपहासानं म्हटलं जातं, परंतु त्याच पळसानं महारांचं जीवन सुखी आणि निर्भय केलं. एवढंच नव्हे तर परिस्थितीची चक्र महारांच्या दिशेने अतिवेगाने फिरली. महारांची चढाई सुरू झाली. पळसाचा माळ म्हणजे पारगावच्या पायाखालची भक्कम जमीन होती. आजपर्यंत गावची गुरंढोरं त्या माळावर जात होती. लिलाव घेणारे गुरव फक्त पळसाच्या पानापुरते पाहत जमिनीवरचे करड गवत त्यांना नको होते. ते गावांच्या गुरांना आडकाठी करीत नसत. खुशाल चरू देत, गावची गुरं जोगवत. परंतु हरिबानं लिलाव घेऊन डाव उलटवला. माळावर चरा चरायची सवय झालेली गावची जनावरं कुठंच ठरत नव्हती. दाव्याचं पेढं पडलं की त्या माळाला चरू लागत आणि हरिबा एकूण एक जनावर हाकून कोंडात घालू लागला. महारांचा कोंड वसूल करणारा दत्ता पाटील गावचा कोंड वसूल करू लागला. दोन वर्षात गाव काजबारला जेरीला आला. एकदा एकदा दिवस वर आला होता. पळसाच्या माळाला महारांची गुरं चरत होती. हरी महार हातात काठी घेऊन एका पळसाच्या झुडपात बसला होता. एवढ्यात दत्ता पाटलाची बारा जनावरं मुरकुंडीनं आली आणि पळसाच्या माळावर चरू लागली. पाटलाचा गडी गुरापासून बराच दूर राहिला होता. ती गुरं पाहून हरिबाला आनंद झाला. त्या गुरांची आणि त्या दिवसाची तो आज कैक दिवस वाट पाहत होता. ती गुरं हाकत हरिबा चावडीवर गेला आणि पाटलाला म्हणाला, पाटील, कोंडाची किल्ली द्या. का, कशाला पाहिजे? पाटील बावरून म्हणाला. तुमची गुरं कोंडात घालाय, हरिबा म्हणाला आणि पाटील चमकला. त्यानं जोत्यावर येऊन गुरं मोजली आणि त्याचा चेहरा खरकन उतरला. पेटीतील लोक जमले. कोंड भरून जमलेले गावकरी आले. गोरगरिबांनी चावडीपुढं गर्दी केली. त्या गर्दीत हरिदा हरिबा महार एकटाच उभा होता.
तोच पाटील म्हणाला. काय करतोस ह्यो हरिबा? तुम्ही केलं तेच करतोय आम्ही, हरिबा म्हणाला. गाव धुवून निघाला ह्या वादा वादात सरकारी खजिना फुगला हे तुला पटतंय का? पाटलानं शांतपणे विचारलं आणि हरिबा म्हणाला, भांडी इकून महाराणी कोंड भरलाय पाटील. हो हो खरं आहे ते, पाटील म्हणाला. पर गावाशिवाय महारवाड्याला शोभा नाही आणि महारवाड्याशिवाय गावाला कळा नाही. ही पांढर साऱ्यांचीच आहे. साऱ्यांनी एका आईच्या लेकरांवानी राहावं. तसं कसं? हरिबा दुःखी आवाजात म्हणाला. जर तसं असतं तर गावानं आमच्या भोवती ह्यो सापळा लावलाच नसता. आता त्यो सापळा आम्ही काढून टाकतो, पाटील म्हणाला. हातनं मोहर आपण सगळं सरळ वागू. सरळ कसं? मध्येच हरिबानं विचारलं आणि पाटील म्हणाला, अरे.